कुठलं गाव आहे?
मांडवी.
मांडवे. इकडे पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था आहे?
पिण्याच्या पाण्याचं म्हणजे पाणीच नाही प्यायला.
टँकर चालू झाले ना?
टँकर नाही, गावात नाही चालू, वाड्या वस्तीने चालू आहे.
इकडे टँकर नाही. मग प्यायला पाणी कुठून आणता?
पाणी तर बोर काढले, त्या बोरला साधारणतः पाणी विहिरीचं पाणी पूर्ण खराब झालेलं आहे.
मग टँकरची मागणी का करत नाही?
आता मागणी लय वेळा केली पण पाणीच आलं नाही अजून. मागणी केली.
सरपंच कोण आहेत?
दामू गोळी आपला, हा गोळी.
त्यांनी मागणी केली, टँकर सुरू नाही,
झालं सुरू, पण वाड्या वस्तीने, गावात नाही झालं.
गावात नाही. गावची लोकसंख्या किती?
गावाची लोकसंख्या साधारणतः दोन दोन अडीच हजार असेल.
आता हे पिण्याच्या पाण्याची गैरसोय किती वर्षांपासून आहे?
ही जवळजवळ आम्हाला आठवत नाही, म्हणजे जवळजवळ दोन एक पिढ्या झाल्या.
दोन एक पिढ्या झाल्या.
हा का म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यापासून.
मग देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून, मग त्याच्या आधी काय व्यवस्था होती?
त्याच्या आधी काय, त्याचं काय सांगतात आता, त्याच्या आधी असं असं.
ऐका साहेब, ऐका, आमच्या इकडे पाणी पुरवठा जवळजवळ पंधरा दिवस झालं आमच्या पाणी पुरवठा नाही.
धरण वरती झालं पाहिजे.
मग आम्ही कोणाला संदर्भामध्ये कोणाला फोन करायचं, काय करायचं?
सरपंच काय करतात? सरपंच
सरपंच येतच नाही इथं.
गोडे येत नाही तर मी बोलतो.
हां, ऐका ना जरा, ऐका जरा.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे
त्यांनी पाच वर्ष इकडे काय केलं?
काहीच नाही केलं आमच्यासाठी.
इकडं आलंच नाही तर करायचा विषयच नाही, आलेच नाही इकडं.
तुमचं गाव तर त्यांनी दत्तक घेतलं ना?
घेतलं पण ते आलेच नाही ना इकडं. अहो मी त्या दिवशी ऐका, त्या दिवशी मी फोन केला, म्हणलं
तर आपल्याला पहिले धरण झालं पाहिजे मेन महत्वाचं.
कोणाला
आम्हाला पाणी पाहिजे. ते टँकर चालू होतं, त्यांनी बंद केलं, आठ दिवस झाले.
फोन कोणाला केलता?
ते ठोंगिरे, राजू ठोंगिरे यांना फोन केला होता आम्ही, त्यांनी काय टँकर चालू नाही केलं. आमची जाप असते इकडं वर शालच्या माळाला, पण त्यांनी चालूच केलं नाही. आठ दिवस झालं, आता पंधरा दिवस व्हायला आलं.
तुमची काय मागणी?
आम्हाला पाणी पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे.
पाणी नाही, धरण पाहिजे, धरण पाणी पाहिजे आणि धरण पाहिजे.
नंतर कोणत्या गाड्या आल्या त्या बंद होणार आहे तिकडं.
आता लोकसभेच्या निवडणुका पुढे येते, कोल्हे आणि आढळराव दोन्ही
धरण सुद्धा पाहिजे. पाणी साहेब आहे ना,
हां हां
निवडणुका आहे. काय कोल्हे खासदार की आढळराव खासदार?
वाणी वाणी साहेब
नाही नाही, ते कोणी कोणता पक्ष येऊन द्या, त्यांनी बंद करणार आम्ही. वर यायचं बंदच करून टाकणार.
आम्हाला पहिला धरण महत्वाचं आहे.
अशा म्हणजे इकडे येऊन देणार नाही.
नाही, आम्हाला पाणी दिलं
धरण धरण महत्वाचं आहे.
पाणी म्हणजे कसं आहे बरं का, इथं गावात आहे आमच्या पाणी आहे, पण जाप उचलली पाणी नाही असं.
तर येऊन देणार.
कुठे कुठे पाणी नाही?
इकडं जाप उचलली वर.
झाप वस्ती अजून
हा जाप.
इकडं शालाचा माळा, इकडं कोपरा, जांभूळची काठीची वाडी इकडं पाहिजे ना पाणी.
कोपरा ते आपले काही घेणं देणं नाही कोपरे. तिकडे आपलं वार्ड वेगळे ना.
काय कुठे कुठे पाण्याची समस्या आहे?
आम्हाकडे चौकडेच पाणी नाही.
कुठल्या कुठल्या वाड्या?
आपला मांडवा झाला, इथं बुडगीवाडी झाली, आपली शिव झाली, जांभूळशी, पुताची वाडी, जोशीवाडी, इकडे टँकर पाणी देतात का तुम्ही? चौकशी करा आणि मग आम्हाला वाटलं तुम्ही सांगू शकता बुवा.
पुताची वाडी, जोशीवाडी,
हा, जोशीवाडी डबल आपली एक शिवई अशी इथे तिथं मांडवेत डबल बुडगेवाडी, इकडे आहेत वस्ती आहेत काही
शिवेची वाडी,
शहराच्या माळात.
शेलाचा माळ, काटेवाडी, हा तिकडे जांभूळशी ते आहेत ना.
पुढे काटेवाडी वगैरे, जांभळी पाणी आहे का?
पाणी त्यांना असंच आहे तिकडे, तुम्ही जाऊन चौकशी करा वाटलं तर. आम्ही काय सगळी अशीच आहे.
मग तिकडे अशीच गैरसोय.
तिकडे ना
अहो टँकर चालू करतात ना, मध्येच बंद करतात ना ते.
पाणी सुद्धा नाही, पाणी प्यायला नाही, प्यायला पाणी नाही, प्यायला प्यायला पाणी नाही.
हो, फक्त येऊन पुढारी येऊन सांगणार आम्हाला काय टँकर चालू झालं, मध्येच बंद करून गेले, आम्ही काय करायचं?
बरं का साहेब, हो स्वतः असतो टँकर हो, सहा महिने मी टँकर असतोय स्वतः.
आता तुम्हीच बघा समक्ष आहे, नदीला पाणी दिसतोय का कुठं काही? आता तिथं बोर आहे, बोरला बघा आता पाणी लगेच बंद होतं बरं का साहेब. आता गर्दी बघा तुम्ही जाऊन तिथं व्हिडिओ काढा वाटलं तर बघा आता किती माणसं किती येतात, तेवढीच बोर आहे अख्ख्या गावाला पाणी तेवढा फक्त, ते बी लगेच संपत आहे. हा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.